तुमची पण एज पंधरा ते तीसच्या दरम्यान आहे तर तुम्हाला ह्या सहा गोष्टी आधीच माहीत असायला पाहिजे. मला नाही माहीत की ह्या सहा गोष्टी तुम्हाला माहिती आहे का नाही, पण मला इतकं माहिती आहे की पंधरा ते तीस एक असा गोल्डन टाईम आहे. इथं जर तुम्ही चुकलात तर सगळं फ्युचर बर्बाद आहे. या एज पिरियडमध्ये तुमच्याकडे आज भरपूर जोश आणि ताकद आहे. तुम्ही इम्पॉसिबलला पण पॉसिबल करू शकता. पण ह्या गोल्डन पिरियडमध्ये जे होऊ शकतं, जे तुम्ही करू शकता, ते वयाच्या तीस नंतर नाही होऊ शकत. जर तुम्ही हे करत असाल जे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय सांगता येत नाही, तुम्ही ह्या चुका करत पण असताना तुम्हाला ह्या गोष्टीचं ध्यान पण नसेल की तुम्ही किती मोठी चूक करत आहात. म्हणून ह्या व्हिडिओला हलक्यात घेण्याची चूक चुकून पण करू नका. मी तुम्हाला त्या सहा गोष्टी सांगणार आहे. यापैकी चौथी आणि सहावी गोष्ट सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय तुमचं काहीच होऊ शकत नाही. पण त्याआधी बाकीच्या चार गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. नंबर एक, वाईट सवय लावून घेणं. सवय एक अशी गोष्ट आहे, चांगली लागली तर जीवन बनवते आणि वाईट लागली तर जीवन बर्बाद पण करते. सगळ्यात जास्त वाईट सवय लागते तर ते पंधरा ते तीस वयाच्या दरम्यान लागते. ती सवय कशाची पण असू शकते. वाईट संगतीमध्ये राहण्याची, सिगरेट पिण्याची, घंटे घंटे बसून रील्स बघणं, मास्टरबेशन करणं, जास्त गोड खाणं, कशाची पण असू शकते. होईन तितकं अशा वाईट सवयीपासून दूर राहा. ही गोष्ट वेगळी आहे की वाईट सवय लावणं खूप सोपं आहे, खूप मजा येते, पण ती सवय मोडायला पूर्ण जीवन कमी पडतं. जर तुम्हाला सवय लागली असेल तर हाच राईट टाईम आहे की सवयीपासून दूर होण्याचा. जसा पायात घुसलेला एक छोटासा काटा लवकर नाही काढल्याने कुरूप बनते आणि चांगल्या माणसाला घायाळ करू शकते, तसंच एक वाईट सवय तुमच्या पुऱ्या जीवनाला हसता हसता कधी बर्बाद करीन तुम्हाला कळणार पण नाही. माणूस स्वतःहून कधीच बर्बाद होत नाही, नाही त्याला दुसरं कोणी करतं, त्याला त्याची वाईट सवयच बर्बाद करते. अशा वाईट सवयींना अजून पण तुम्ही हलक्यात घेत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. पुन्हा एकदा सांगतो, चांगल्या सवयीवर फोकस करा. हाच उपाय आहे की वाईट सवयीपासून दूर राहण्याचा. नंबर दोन, एका गोष्टीत मास्टर व्हा. एकापेक्षा अधिक गोष्टीमध्ये मास्टर होण्याचा प्रयत्न करणं ही तुमची सगळ्यात मोठी दुसरी चूक आहे. कारण माणूस फक्त एकाच गोष्टीवर चांगलं फोकस करू शकतो. जो व्यक्ती म्हणतो की मी हे करू शकतो, ते करू शकतो, मी सांगतो ते जास्त काही नाही, ते फक्त नोकरसारखं काम करू शकतो. जो व्यक्ती हे म्हणतो की मी फक्त हेच करू शकतो, तो आज नाही तर उद्या त्या गोष्टीमध्ये सगळ्यांचा बाप असणार आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या गोल्डन पिरियडमध्ये तुम्हाला जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे दहा स्किलमध्ये मास्टर नाही व्हायचं आहे आणि तुम्ही होऊ पण शकत नाही. तुम्हाला फक्त एका स्किलमध्ये, वनली वन, एका गोष्टीमध्ये मास्टर व्हायचं आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या इंटरेस्टनुसार एक स्किल निवडा आणि त्या स्किलमध्ये फोकस करून स्वतःला मास्टर करा. नंबर तीन, तुलना करणं बंद करा. तुम्ही पण दुसऱ्याशी तुलना करून स्वतःला कमी समजत असाल तर ही तुमची तिसरी चूक आहे. आज ज्या व्यक्तींना बघून तुम्ही तुलना करताय ना, पण तुम्हाला नाही माहीत त्यामागची कहाणी काय आहे. तुम्हाला फक्त वरून वरून चांगल्या गोष्टी दिसत आहेत, पण त्याने घेतलेली रात्रंदिवसाची मेहनत ती तुम्हाला नाही माहीत. प्रत्येक व्यक्तीची कहाणी असते, प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती वेगळी असते, विचार वेगळे असतात, व्यक्ती वेगळा असतो, सगळंच वेगळं असतं. तुम्ही डायरेक्ट स्वतःची तुलना दुसऱ्याशी कसं करू शकता? आज जर कॉम्पिटिशन बघून तुमचे हातपाय गळत असतील तर याचा अर्थ तुमचं फोकस दुसऱ्या लोकांवर आहे, स्वतःवर नाही. म्हणून तुम्हाला सगळं कठीण वाटतंय. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर फोकस करायला शिकता त्या दिवशी लोक तुम्हाला बघून स्वतःला कमी समजायला लागतील. सगळा खेळ फोकस आहे. जिथं फोकस करता तिथं ग्रोथ होणार. म्हणून म्हणतो, फोकस ऑन your self. स्वतःवर फोकस करा. नंबर चार, फॅमिलीसोबत वेळ घालवा. जगात सगळ्यात जास्त आनंद, खुशी जर कुठून मिळत असेल तर ते आहे आपली फॅमिली. जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये नंबर एकला प्रायोरिटी ठेवायची असेल, ठेवायची गरज असेल तर ती आहे फॅमिली. एका रिसर्चमध्ये बघितलं गेलं की जी फॅमिली रोज अर्धा ते एक तास एकत्र येऊन वेळ घालवतात, चांगल्या पॉझिटिव्ह गप्पा मारतात, ती फॅमिली सगळ्यात जास्त मजबूत आणि आनंदी राहते. आणि अशा फॅमिलीमध्ये एक गोष्ट शिकायला मिळते, ते एक दुसऱ्याला समजून घेतात. त्यांच्यामध्ये खूप जबरदस्त अंडरस्टँडिंग असते, एक दुसऱ्याला समजून घ्यायची. ही गोष्ट तुम्ही शिकू शकता पॉईंट नंबर पाचमध्ये. नंबर पाच, स्वतःला एज्युकेट करत राहा. तुमच्यापुढे दोन ऑप्शन आहेत, एक चुका करा आणि मग शिका, आणि दुसरा ऑप्शन आहे चुका करायच्या आधी शिका. जर तुम्हाला सेकंड ऑप्शन चांगला वाटत असेल तर सेल्फ डेव्हलपमेंटची चांगली चांगली पुस्तके वाचा, व्हिडिओज बघा. सगळ्यात खास गोष्ट ही आहे की ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्याच गोष्टी शिकायला मिळतील. हे चॅनल स्पेशल यासाठीच बनवलं गेलं आहे. तुम्ही ह्या चॅनलवर जाऊन आणखीन व्हिडिओज पाहू शकता. नंबर सहा, नाही म्हणायला शिका. मित्रांनो, ही गोष्ट इतकी इम्पॉर्टंट आहे की त्यासाठी मला स्पेशल व्हिडिओ बनावा लागला. आता तुमच्या स्क्रीनवर व्हिडिओ शो होत आहे, त्यावर क्लिक करा, मी तुम्हाला तेथेच भेटेल.